पूजन करण्यात आले. कार्यक्रमावेळी बाळा नांदगावकर यांनी आयोजक दत्ता कदम व सुवर्णा कदम यांच्या कार्याचे कौतुक केले.
हो, बिलकुल. अण्णाभाऊ साठेंचं कार्य जर पाहिलं तर ग्रामीण भागातून आलेला माणूस एवढा मोठा साहित्यकार होऊ शकतो, क्रांतिकारी विचार देऊ शकतो. आणि म्हणून म्हणजे पृथ्वी शेषनागावर नाही, शेषनागाच्या मस्तकावर नाही, तर ती तळागाळातल्या दलितांच्या, वंचित बहुजनांच्या शिर हातावर आहे. अशा प्रकारची विचार देणारे अण्णाभाऊ साठे, ज्यांचं ग्रंथसंपदा ही जर्मन, झोक, पोर्तुगाल, रशिया अशा ठिकाणी त्यांची ग्रंथसंपदा आहे, लोक त्याचं वाचन करतायत. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजाला दिलं, देशाला दिलं, महाराष्ट्राला दिलं. ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये लोकशाहीर गवाणकर आणि लोकशाहीर शाह अमीर अमर शेख यांच्या जागृती केली, अशा अण्णाभाऊंसारख्या व्यक्तिमत्वाला भारतरत्न नाही द्यायचं तर कोणाला द्यायचं? आणि म्हणून मी माझ्या पक्षाच्या वतीने मागणी करतो की अण्णाभाऊ साठे यांना नरेंद्र मोदी सरकारने, भारतीय जनता पक्षाच्या सरकारने लवकरात लवकर भारत भारतरत्न देऊन या देशातील साहित्यिकांचा सन्मान करावा आणि समाजाला बहुमान प्राप्त करून द्यावा.
तसेच सायंकाळच्या वेळी स्थानिक नागरिकांचे मनोरंजन तथा प्रबोधन व्हावे यासाठी गायक सुनील साठे यांच्या ऑर्केस्ट्रा टीमने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची समाज प्रबोधनाची गाणी गायली. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
जय भीम, जय लहुजी. आज साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंची एकशे दोनवी जयंती आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंची जयंतीचा जल्लोष साजरा केला जातो. त्या अनुषंगाने क्रांतीवीर लहुजी साळवे मित्रमंडळचे संस्थापक अध्यक्ष दत्ताभाऊ कदम आणि त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून दिघा या परिसरामध्ये साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंची जयंतीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय.
हा लहू काय बोलतोय? कितीही संकट आले तर आता थांबणार नाही. कितीही संकट आले तर आता थांबणार नाही.
आता येणाऱ्या भावी पिढीने चळवळीतल्या कार्यकर्त्याला ओळखलं पाहिजे आणि जे चळवळीमध्ये सातत्याने काम करतात, आमच्या संगती खांद्याला खांदा आणि मांडीला मांडी लावून काम करणारे त्यांचे पिताश्री एस आर कदम साहेब असतील किंवा त्यांचा मुलगा दत्ता कदम, हे सातत्याने चळवळीमध्ये पुढे अग्रेसर असतात.
आणि कितीही मोठं डोकं डोक्यावर दिलं तर वाकणार नाही, कारण या बुद्धाची अवलाद आहे. कुणाच्या बापाला भिणार नाही, कुणाच्या बापाला भिणार नाही.
या अनुषंगाने आता इथल्या पिढीने आणि इथल्या नागरिकांनी त्यांचा विचार करावा. येणारा भावी नगरसेवक त्यांच्याच घरातनं चळवळीचा वारसा घेऊन जाणारी त्यांची सून किंवा त्या दत्ता कदमची पत्नी सुवर्णाताई यांना भावी नगरसेवक म्हणून एक मौका दिला पाहिजे. त्या अनुषंगाने चळवळीतल्या माणसाची खऱ्या अर्थाने ताकद वाढेल आणि त्या माध्यमातून चळवळीला मदत होईल. अशा सामाजिक कार्यामधनं पुढे आलेला कार्यकर्ता हा दरवेळेला समाज हितासाठी काम करतो, लोकांच्या उपेक्षित घटकासाठी काम करतो, अशा कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने पक्षाने संधी दिली पाहिजे आणि इकडच्या लोकांनीही संधी दिली पाहिजे. या जयंतीनिमित्त मी ही शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना भावी नगरसेविका म्हणून त्यांना मी शुभेच्छा देतो.
तसेच दत्ता कदम व सुवर्णा कदम यांनी बोलताना सांगितले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, एकशे दोन जयंती आहे. त्या संदर्भामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या जयंतीचे प्रोग्राम्स वगैरे आहेत, अण्णाभाऊ साठेचे गाणे आहेत, आपले काही मातंग समाजाचे नेते येणार आहेत संध्याकाळच्या टायमाला पाच सहा वाजता, त्या तोच प्रोग्राम आहे. बाळा नांदगावकर साहेबांना आम्ही काल बोललो होतो आणि ते आज आमच्यासाठी आले आणि ते आवर्जून आले, त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहोत. जे निलेशभाई बाणखेले झाले, गजानन काळे साहेब झालं, अविनाश दादा झाले, आम्ही त्यांना जाऊन भेटून आलो आणि त्यांना सांगितलं की बा असा असा प्रकार आहे, आम्हाला येऊन अण्णाभाऊ साठेच्या जयंतीला तुम्ही द्या, येऊन भेट द्या. तर त्यांनी आवर्जून आले आणि आमच्यासाठी वेळ काढला, त्यासाठी आम्ही खूप आभारी आहोत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यासाठी जे सा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्यावा ही मागणी आमच्या समाजाची आहेच आहे. तरी पण बाळासाहेब बाळा नांदगावकर साहेबांनी बोलले त्यासाठी तर आम्हाला खूप अभिमान वाटतं की त्यांनी सुद्धा आमच्यासाठी बोलणं हे आम्हाला खूप महत्त्वाचं वाटतं.
आमच्या इथे साठेनगरमध्ये अण्णाभाऊ साठे दोन जयंती साजरी करण्यात आली आणि बाळा नांदगावकर साहेब इथं आल्याबद्दल त्यांची मी मनापूर्वक आभारी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमचे आता थोडे थोडे कार्यक्रम सुरुवात होत आहे. संगीताचा कार्यक्रम आहे इथं, अण्णाभाऊ साठेचे गीत आणि दुसरे अण्णाभाऊ आंबेडकरांचे गीत हे सादर केले जाते. नागरिकांना सर्व सर्वजण इथून आनंद आनंद घेतला पाहिजे गाण्याचा.